आज शेवट खरं तर ख- शेवटचा दिवस आहे आणि अ, आमचा हेतू हाच होता की जास्तीत जास्त अ, मतदान झालं पाहिजे. या हेतूने आज आम्ही ही रॅली काढली होती. ही रॅली तुर्भे गावातनं अ, जनता मार्केट, सेक्टर एकवीस, सेक्टर वीस, सेक्टर चोवीस अशा पूर्ण संपूर्ण तुर्भे विभागात ही रॅलीचं आयोजन केलं होतं आम्ही. आणि अ, जास्तीत जास्त मताधिक्यांनी आज आमच्या युतीचे जे उमेदवार आहेत नरेशजी म्हस्के साहेब, ते जास्तीत जास्त मताने निवडून आले पाहिजे या हेतूने आम्ही नागरिकांना आवाहन केलं की अ, पहिलं बटन दाबून अ, बटन दाबून अ, आ, हे मतदान करा आणि जास्तीत जास्त मताने मतदान करा आणि नागरिकांचा चांगला प्रतिसाद होता ह्या नक्कीच होईल आणि पुन्हा मोदी सरकार तुम्हाला बघायला भेटेल.
नक्कीच आपण पाहू शकता की या ठिकाणी पूर्ण भारतामध्ये युवांचं मतदान वाढलेलं आहे आणि युवांचं सर्व कल मोदी साहेबांच्या बरोबर आहे. त्यांनी मोदी साहेबांच्या रूपात दहा वर्षात त्यांनी जी प्रकारे भारताची जी प्रगती झालेली आहे आणि युवांना जे आप आशा आणि अपेक्षा त्यांचे जे पूर्ण झालेले आहेत आणि पुढे ते पाहू इच्छितात, त्यासाठी पूर्ण युवा वर्ग हे मोदी साहेबांच्या बरोबर आहे. आणि नक्कीच आमचा जो मंत्र आहे चारशे पार, तो नक्कीच तुम्हाला चार जूनला आपल्याला दिसेल. मला असं वाटतं की ते तसे दिवस गेले. आता युवा हा समोरून बाहेर पडून मतदान करणार आहे, त्याला सांगायची गरज लागत नाही की कोणाला मतदान केलं पाहिजे. त्याचा संपूर्ण पाठिंबा मोदी सरकारच्या बरोबर आहे. म्हणून आपण पाहता की मतदानाची टक टक्केवारी जी वर्षानुवर्ष मोदी साहेबांच्या बरोबर वाढत चाललेली आहे.